नमस्कार मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम दिनविशेष सर्वसाधारणपणे नाथ म्हणून ओळखले जाणारे संत एकनाथ हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातले एक संत होते त्यांचा जन्म पंधराशे तेहतीस मध्ये पैठण येथे झाला संत भानुदास हे एकनाथांचे पणजोबा ते सूर्याची उपासना करीत संत एकनाथांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण होते आईचे नाव रुक्मिणी होते आई वडिलांचा सहवास त्यांना फार काळ लाभला नाही एकनाथांचे पालन पोषण त्यांच्या आजोबांनी केले चक्रपाणी आणि सरस्वती हे त्यांचे आजोबा व आजी होत एकनाथांचे गुरु सद्गुरु जनार्दन स्वामी हे देवगड येथे या दरबारी अधिपती होते हे मूळचे चाळीस गावचे रहिवासी त्यांचे आडनाव देशपांडे दे होते ते दत्त उपासक होते गुरु म्हणून संत एकनाथांनी त्यांना मनोमन वरले होते एकनाथांनी परिश्रम करून गुरुसेवा केली नाथांनी अनेक तीर्थयात्राही केल्या नाथांनी पैठण जवळच्या वैजापूर येथील एका मुलीशी विवाह केला एकनाथ आणि गिरिजाबाई यांना गोदावरी व गंगा या दोन मुली व हरि नावाचा मुलगा झाला त्यांचा हा मुलगा हरिपंडित याने नाथांचे शिष्यत्व पत्करले एकनाथांनी समाधी घेतल्यानंतर हरिपंडितांनी दरवर्षी नाथांच्या पादुका आषाढी वारीसाठी पंढरपुरात नेण्यास सुरुवात केली हरीला प्रल्हाद मेघश्याम व राघोबा अशी तीन अपत्य झाली पैकी केवळ मेघश्याम या मधल्या मुलाला मूळ वंश सद्यस्थितीमध्ये पैठण येथे अस्तित्वात आहे कवी मुक्तेश्वर हे नाथांचे नातू होत संत ज्ञानेश्वरांच्या नंतर सुमारे अडीचशे वर्षांनी एकनाथांचा जन्म झाला बय दार उघड असे म्हणत नाथांनी अभंग रचना भारुड जोगवा गवळणी गोंधळ यांच्या साहाय्याने जनजागृती केली एकनाथ हे संत कवी व कवी होते त्यांनी आपल्या साहित्याद्वारे जनतेचे रंजन व प्रबोधन केले ते एका जनार्दन म्हणून स्वतःचा उल्लेख करतात एका जनार्दनी ही त्यांची नाममुद्रा आहे दिव्या भारती ही भारतीय चित्रपट सृष्टीतील अभिनेत्री होती जिने प्रामुख्याने हिंदी आणि तेलुगू चित्रपटांमध्ये काम केले ती तिचा अभिनय अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि सौंदर्य यासाठी ओळखली जाणारी तसेच त्या काळातील सर्वात लोकप्रिय आणि सर्वाधिक मानधन घेणारी अभिनेत्री होती भारतीने आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीची सुरुवात किशोर वयात केली होती तेव्हा ती पिनप मॉडेलिंग असाइनमेंट करत होती तिने सर्वप्रथम तेलुगू भाषेतील ॲक्शन रोमॅन्टिक बॉबिन राजा मध्ये मुख्य भूमिकेतून भारतीय चित्रपट सृष्टीत पदार्पण केले त्यानंतर अयशस्वी ठरलेल्या भाषेतील या चित्रपटात तिने दुसरी भूमिका केली ना इलेना स्वर्गम आणि असेंब्ली रावडी या दोन तेलुगू चित्रपटांमध्ये तिने छोट्या भूमिका केल्या होत्या भारतीला तिचे पहिले व्यावसायिक यश तेलुगू रोमॅंटिक कॉमेडी चित्रपट रावडी अल्लुडू यामध्ये मिळाले तेलुगू चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर तिने एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हिंदी चित्रपटसृष्टीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि हिंदी ऍक्शन मूवी विश्वात्माद्वारे तिच्या बॉलिवूडमधील अभिनयाची कारकिर्दीस सु सुरुवात केली एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आलेला हिंदी चित्रपट शोला शबनम हा बॉक्स ऑफिसवर हिट ठरला आणि तिच्या कारकिर्दीत एक महिलाचा दगड ठरला तिने या रोमॅंटिक चित्रपटातून भूमिका करून स्वतःला सिद्ध केले या भूमिकेसाठी तिला महिला पदार्पणाचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला दिव्या भारतीचा पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मुंबईतील तिच्या अपार्टमेंटच्या बाल्कनीतून पडून मृत्यू झाला तिच्या गुड मृत्यूमागे अनेक कटकल्पना आहेत सर डोनाल्ड जॉर्ज ब्रॅडमन हे ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू होते त्यांना द डॉन म्हणून ओळखले जाणारे ते एक फलंदाज होते त्यांना सर्व काळातील महान फलंदाजांपैकी एक म्हणून ओळखले त्यांच्या नव्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णवच्या सरासरीने सहा हजार नऊशे शहाण्णव धावा केल्या जर त्यांनी त्यांच्या शेवटच्या कसोटी सामन्यात चार धावा केल्या असत्या तर त्यांनी सरासरी शंभर धावा केल्या असत्या तथापि त्यांनी त्यांच्या शेवटच्या डावात फक्त दोन चेंडू एकही धाव काढली नाही ही कसोटी क्रिकेट मधील एकसष्ट पॉईंट सत्याऐंशी आहे ब्रॅडमन यांच्या कारकिर्दीतील नव्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव ही कसोटी फलंदाजीची सरासरी कोणत्याही मोठ्या खेळातील कोणत्याही खेळाडूने केलेली सर्वात मोठी कामगिरी मानली जाते ब्रॅडमन यांनी विक्टोरिया विद्यापीठातून गणितात पदवी देखील मिळवली आणि त्यांच्या वर्षातील सर्वोच्च गुण मिळवले फलंदाज कर्णधार निवडकर्ता लेखक आणि प्रशासक म्हणून ब्रॅडमन यांनी खेळावर आपले प्रभुत्व दाखवले ऑस्ट्रेलियन वेगवान जे थॉम्सन म्हणाला होता की ब्रॅडमनला गोलंदाजी करणे हा त्यांच्या सर्वात चांगल्या क्षणांपैकी एक होता एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यादरम्यान ॲडलेडमध्ये मध्ये हे घडले थॉम्सन म्हणाले की सर डॉन ब्रॅडमन सूट घालून फलंदाजी करत होते पॅड नव्हते ग्लोव्ज नव्हते फक्त बॅट होती ते सत्तर वर्षांचे असावेत आणि जवळजवळ तीस वर्षांपासून त्यांनी फलंदाजी केली नव्हती तरीही ते खूप चांगले खेळत होते ते टर्फ क्रिकेट होतं आणि मी स्वतःमध्ये गोलंदाजी करत होतो परंतु काही तरुण खेळाडू पूर्ण वेगाने गोलंदाजी करत होते आणि तो त्यांना सर्वत्र घेऊन जात होता जॉर्ज बेस्टला भेटण्यासोबतच ब्रॅडमनला गोलंदाजी करणे हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण आहे